नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या जुना आग्रा रोडवरील सर्व हाॅकर्स तसेच भाजी विक्रेत्यांना महापालिका प्रशासन, बांधकाम विभाग आणि वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईच्या विरोधात समस्त लोडगाडी धारक, किरकोळ विक्रेते बेमुदत उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत आमची पर्याय व्यवस्था करत नाही तोपर्यंत आम्हाला येथेच व्यवसाय करू द्यावा अशी मागणी विक्रेत्यांसह व्यापाऱ्यांनी केली आहे. शहरातील सुमारे 600 ते 800 किरकोळ विक्रेत्यांचा परिवार या व्यवसायावर सुरू आहे आणि आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असल्याने पुन्हा त्याच ठिकाणी व्यवसाय करू द्या अशी मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. मागणी मान्य न झाल्यास महानगरपालिकेच्या आवारात बेमुदत उपोषण करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
गेल्या 40 वर्षापासून आग्रा रोड ही धुळे शहराची मुख्य बाजारपेठ म्हणून वावरत आहे आणि अनेक धुळेकर हिंदू मुसलमान समाज बांधव त्या ठिकाणी पोट भरण्याचं काम करतात. परंतु गेल्या 3 महिन्यापासून जिल्हा प्रशासन, बांधकाम विभाग आणि वाहतूक शाखेच्या वतीने मोठ्या प्रमाणात कारवाईचा बडगा त्या ठिकाणी उगारण्यात आलेला आहे आणि त्या कारवाईमुळे जवळजवळ 600 ते 700 लोडगाडी धारक आणि त्यांचा परिवार उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. अनेक लोकांना या ठिकाणी मानसिक त्रासाला सामोरे जावं लागत आहे आणि आम्ही प्रशासनाला विनंती करतो की जोपर्यंत आग्रा रोडला आम्हाला पुनर्प्रस्थापित करण्यात येत नाही, जोपर्यंत तुमचं मार्केट बांधलं जाईल, मार्केट बांधण्याचा हा विषय स्वागतार्ह आहे, परंतु जोपर्यंत त्या ठिकाणी आमची व्यवस्था होत नाही, तोपर्यंत मार्केट पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्हाला आग्रा रोडलाच खाली बसू देण्याची परवानगी द्यावी आणि किमान हा सण उत्सवाच्या काळात तरी आम्हाला त्रास देऊ नये या मागणीसाठी आज समस्त हॉकर झोनच्या वतीने या ठिकाणी उपोषणाची तयारी सुरू झाली आहे.
तुमच्या मागणीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी आजपासून जाहीर पाठिंबा आपल्या समोर देतो आहे. मी तुम्हाला या निमित्ताने ग्वाही देतो की आजपासून पुढे जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्ह्यातला एक एक कार्यकर्ता तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम केल्याशिवाय राहणार नाही. आज सांगायला वाईट वाटतं की आपल्यासारखे जे गोरगरीब आहे, कष्टाळू आहेत, या लोकांना कष्ट करण्याची परवानगी द्या या मागणीसाठी उपोषणाला बसावं लागतंय. ही या देशाची सर्वात मोठी शोकांतिका आहे. आज वाईट वाटतं की मला आता सागर भाऊने सांगितलं की आम्हाला धरण्याला बसायचंय, आम्हाला आंदोलन करायचंय, तर आम्हाला परवानगी द्या, असं पत्र ज्यावेळेस ते द्यायला गेले पोलीस प्रशासनाला, त्यावेळेस पोलीस प्रशासनाने ते पत्र घेतलं नाही आणि परवानगी सुद्धा दिली नाही. याचा अर्थ लक्षात घ्या किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दादागिरी चालू आहे. बरोबर आहे? आज आपण मागत नाहीये आम्हाला पैसा द्या, आम्हाला निधी द्या, आम्हाला नोकरी द्या, आम्हाला काही द्या असं आम्ही मागत नाही. आमचं म्हणणं आहे आम्हाला काम करू द्या, आम्हाला व्यवसाय करू द्या, आम्हाला विकू द्या, आम्हाला कष्ट करू द्या, अशा पद्धतीची मागणी आपण करतो. हे या ठिकाणच्या प्रशासन असेल, राजकीय लोक असेल, यांना लाज वाटायला पाहिजे.
मला या ठिकाणी सांगायचं आहे की पोलीस प्रशासनाचा तर मी धिक्कार करतो, निषेध करतो की तुम्ही परवानगी देत नाही. अहो, मी 8 दिवसापूर्वी जाहीर केलं की या धुळे शहरामध्ये 368 ठिकाणी अवैध 2 नंबरचे धंदे चालू आहेत. अहो, एवढे धंदे चालू आहेत, तुम्ही त्यांना परवानगी देत आहेत आणि जे कष्टकरी लोक आहेत, जे विक्री करतायत, स्वतः मेहनत करतायत आणि व्यवसाय करून कष्टाचे पैसे जमा करतायत, त्यांना तुम्ही नकारतायत. म्हणजे ही केवढी दादागिरी हुकुमशाही या देशामध्ये, या शहरामध्ये चालू आहे, ती तुमच्या आमच्या सुद्धा लक्षात आल्याशिवाय राहत नाही. मला वाईट वाटतं की मी गेल्या 2 महिन्यापासून तुमचा संघर्ष पाहतोय, पेपरला वाचतोय, तुमचे आंदोलन, तुमचे निवेदनाचं आम्ही पाहतोय. वाईट या गोष्टीचं वाटतं की या ठिकाणी फक्त श्रीमंताचं ऐकलं जातं, गरिबाचं कोणी ऐकत नाही. आज मला सांगा, आपण काही मागत नाही. आम्ही काय म्हणतो, आम्ही कष्टाने करतोय, आम्ही लोटगाडी घेतोय, छोटे मोठे ठेले घेतोय, आम्ही हॉकर्स आहे, आम्ही भाजीपाला विकतो, कपडे, छोटे मोठ्या वस्तू विकतो आणि त्याच्यातून जफा येतो ते आम्ही काम करतो. अरे, तुमच्यामध्ये एवढा दम असेल ते या गोरगरिबांना काय त्रास देतात? ज्यांचे मोठमोठे शोरूम आहे, 2 नंबरचे धंदे आहे, त्यांना मजा करून दाखवा, त्यांना त्रास करून दाखवा. अहो, तुम्हाला त्रास द्यायचं कारण एक आहे की तुमचा व्यवसाय कष्टाचा आहे. या लोकांना कष्टाचा व्यवसाय नाही पाहिजे, यांना 2 नंबरचे लोक पाहिजे. आज आम्हाला वाईट वाटतं या गोष्टीचा. तुम्हाला त्रास कोणाचा, कोणाचा ऐकून त्रास दिला जातोय, कोणाचं? अहो, ज्यांचे मोठमोठे करोडोचे शोरूम आहे, जे व्यापारी आहे, ज्यांच्या गाड्या घोड्या आहेत, त्यांचं ऐकून तुमच्या गाड्या बंद करण्यात आलेल्या आहे आणि हे सर्व जिल्ह्याला माहिती आहे. बरोबर आहे. आपली म्हण एकदम खरी आहे की आग्रा रोड कोणाच्या बापाचा नाही, आमच्या हक्काचा आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.